प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार काल गुरुवारी दिनांक बावीस रोजी कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीत तपोवन मैदानावर सकाळी दहा ते दुपारी एक या कालावधीत महिला सन्मान सोहळा झाला. यासाठी भव्य मंडप उभारण्यात आलं होतं. जिल्ह्यात सुमारे सात लाखांवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार हे तिघेही पहिल्यांदाच एकत्रितपणे कोल्हापूर दौऱ्यावर होते.
त्यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम सुरू केला. मग लेक लाडकी सारखी योजना त्या ठिकाणी सुरू केली की ज्या माध्यमातून मुलीच्या जन्मापासून तर ती अठरा वर्षाची होतपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजे. मुलीच्या जन्माचं त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. आमच्या महिलांना एस टी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना सुरू केली आणि मला अतिशय आनंद वाटतो, ही योजना सुरू झाली तर त्यावेळी एस टीचे अधिकारी म्हणायचे, एस टी आधीच तोट्यात आहे, तुम्ही अजून तोट्यात टाकताय. पण आमच्या महिलांनी इतक्या जोरदार प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली आणि अर्ध्या तिकिटामुळे आज एस टीचा फायदा झाला. त्यामुळे महिलांना काहीही दिलं तरी त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये या ठिकाणी आहे. आता ही लाडकी बहीण योजना आहे, ज्या योजनेमध्ये पंधराशे रुपये प्रति महिना आपण महिलांना देतोय. काही लोक याच्यावर देखील टीका करतात. काही लोक म्हणतात तुम्ही महिलांना विकत घेताय का, तुम्ही त्या ठिकाणी त्यांना लाच देताय का. खरं म्हणजे बहिणींनो, हे संवेदनहीन लोक आहेत, यांना बहिणीचं प्रेम समजू शकत नाही. अरे पंधरा त्या ठिकाणी पंधराशे रुपये नाही, पंधरा कोटी रुपये दिले तरी देखील बहिणीचं आणि आईचं प्रेम कधी विकत घेता येत नाही. प्रेमाला कधी लाच देता येत नाही. प्रेमाचं उतराई हे केवळ प्रेमातनं होता येतं. पण या ठिकाणी ही योजना बंद पडली पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न कोर्टामध्ये गेले, कोर्टात हारले. मला आजही आठवतं, ज्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही याची घोषणा केली, हेच विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते दहा टक्के महिलांना देखील हे मिळणार नाही. आम्ही सांगितलं आम्ही अडीच कोटी महिलांना देणार आहोत. आज आपण पाहू शकतो जवळजवळ सव्वा कोटीच्या जवळपास महिलांपर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि पुढच्या महिन्यापर्यंत अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोचणार आहे. आणि काळजी करू नका, हे सावत्र भाऊ काहीही सांगत असले तरीही दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल, त्याची तरतूद बजेटमध्ये केली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, दरवर्षी बजेटमध्ये याची तरतूद असणारच आहे. त्यामुळे ही योजना केली तर ती बंद होणार नाही, हा देखील विश्वास मी देतो.
यावेळी महिलांची मोठी उपस्थिती दिसून आली. महिलांनी आमचा भाऊ देवा भाऊ अशा घोषणा दिल्या.